नाशिकच्या क्रीडा क्षेत्रातील जाणकारांनी एकत्रित येत ओझरजवळील सायखेडा फाटा इथे वक्रतुंड एंटरप्रायजेस हे दालन सुरू केलंय. खेळ आणि खेळाडूंना पूरक साहित्य इथे उपलब्ध होणार असून या दालनाचं उद्घाटन आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते झाले. या प्रसंगी टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, महेश शिंदे, भारतीय जनता युवा मोर्चाचे नेते अमित घुगे, आनंद खरे, संजय पाटील, माजी नगरसेवक उल्हास धनवटे, खंडू बोडके, मराठा महासंघाचे जिल्हा अध्यक्ष अशोक कदम, क्रीडा जिल्हा अध्यक्ष दीपक पाटील, पैलवान वाळू काकड, सिद्धिविनायक पतसंस्थेचे चेअरमन विष्णुपंत आढाव, सचिन आढाव, ॲडव्होकेट राहुल मुखेडकर आदी उपस्थित होते. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचं आगमन होताच वक्रतुंड एंटरप्रायजेसचे संचालक दीपक निकम पाटील, अविनाश वाघ, ऋषिकेश रसाळ आणि राजू वाकडे यांनी त्यांचं स्वागत केलं. आमदार ढिकले यांनी या अद्ययावत दालनाची पाहणी केली. या दालनात T shirt, track suit, track pant, short, school uniform, cap तसेच सर्व प्रकारचे प्रिंट आणि स्पोर्टवेअर मॅन्युफॅक्चरिंग आणि sticker printing, billbook, certificate, brochure, offset printing, CMYK printing इत्यादी कामं होणार आहेत. विविध शाळा, महाविद्यालये, क्रीडा संस्था यांच्याकडून वक्रतुंड दालन म्हणजे एक चॉईस ठरणार आहे. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी या दालनाला वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत.
मी आज वक्रतुंड एंटरप्राइजेस म्हणून स्पोर्ट इक्विपमेंटचं कंपनी आज इथे चालू केली आहे. खेळामध्ये आणि खेळाडू घडवण्यात या सर्व युवकांचं आणि आमचे प्रेरणास्थान गुरुवर्य दुधारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली यांचं मोठं योगदान आहे आणि आज ते ह्या व्यवसायात पदार्पण करत आहेत. त्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा व्यवसाय हा असाच वृद्धिंगत व्हावं व दिवसेंदिवस त्यांची प्रगती हो.
वक्रतुंड एंटरप्रायजेसचे सर्व संचालक क्रीडा क्षेत्राशी संबंधित आहेत. त्यामुळे खेळ आणि खेळाडूंप्रती हितकारक भावना असल्यानं आवश्यक असलेली सर्व साहित्य, उत्पादने दर्जेदार आणि परवडेल अशा दरात मिळणार आहेत. संचालक अविनाश वाघ यांनी याविषयी मनोगत व्यक्त केलंय.
या ठिकाणी आज ओझर नगरीमध्ये सायखेडा फाटा, मुंबई आग्रावरती सिद्धिविनायक आयटीआयच्या स्थायिक या जागेमध्ये आज वक्रतुंड एंटरप्राइजेस या नावाने या ठिकाणी क्रीडा साहित्य, गणवेश व सर्व प्रकारच्या प्रिंटिंग हे कामं या ठिकाणी करण्यासाठी एक दालन ओपन करण्यात आलेलं आहे. या दालनामध्ये क्रीडा गणवेश तसेच सर्व प्रकारचे स्पोर्टचे dress, T shirt, tracksuit, track pant, caps व प्रिंटिंगचे visiting card, sticker, certificate, bill book अशा विविध प्रकारचे कामं या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच या शॉपला एकदा नक्कीच व्हिजिट करावी सर्वांनी. तसेच या शॉपसाठी आम्ही चौघां मिळून या ठिकाणी हे शॉप ओपन करण्यात आले आहे. तसेच राजू वाकडे, मी स्वतः अविनाश वाघ, दीपक पाटील, ऋषिकेश रसाळ व दीपक निकम या सर्वांच्या मदतीने आज या ठिकाणी या शॉपचं ओपनिंग करण्यात आलेलं आहे. सर्वांनी एकदा निश्चित भेट द्यावी.
वक्रतुंड एंटरप्राइजेस या दालनामुळे खेळाडूंची मोठी गैरसोय दूर झाली आहे. अशोक दुधारे, मीनाक्षी गिरी आदींनी या दालनास शुभेच्छा दिल्या आहेत.
एंटरप्राइजेस हे स्पोर्ट्समध्ये अतिशय क्रांती करणार आहे, कारण यामार्फत विद्यार्थ्यांना अतिशय उत्कृष्ट दर्जाचे टी शर्ट, ट्रॅकसूट आणि याशिवाय स्पर्धा आयोजनाचे आवश्यक असतं मेडल्स, मोमेंटो, ट्रॉफी हे सगळे या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तर याचा लाभ जास्तीत जास्त संघटनांनी, खेळाडूंनी घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार. वक्रतुंड एंटरप्राइजेस आज इथे ओझर इथे ओपन झालेलं आहे. त्याबद्दल वक्रतुंड एंटरप्राइजेसचे जे प्रोप्रायटर आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि नाशिक जिल्ह्यामधल्या सर्व क्रीडा क्षेत्रातले जे संघटक आहेत त्यांनी या गोष्टीचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, कारण इथे उत्तम क्वालिटीचे टी शर्ट, ट्रॉफी, मेडल इथे भेटणार आहेत आणि तुम्हाला पाहिजे त्या रेटमध्ये खूप चांगल्या पद्धतीने भेटणार आहे. तर सर्वांनी वक्रतुंड एंटरप्राइजेसमध्ये येऊन एकदा सदिच्छा भेट द्यावी.
याप्रसंगी राजू शिंदे, मधुकर देशमुख, नितीन हिंगमेरे, विजया दुधारे, पोलीस निरीक्षक कोमलप्रीत शुक्ला, कुणाल आहिरे, अस्मिता दुधारे, आनंद चकोर, किरण वलवे, शैलेश रकिबे आदी यावेळी उपस्थित होते. MANOHAR GAIKWAD, Disha news, Nashik.